जय शिवराय. मी आतला आझाद नगर मेट्रो स्टेशनच्या इथे उभा आहे आणि सिरियसली सांगतो, मी इथून ट्रॅव्हल करताना माझा कार्डचा काही इश्यू होता, त्या कार्डवरनं ह्या लोकांनी मला त्रास दिला. आणि वरनं हा जो व्यक्ती दिसतोय ना, हा व्यक्ती बोलतोय की तुम्ही महाराष्ट्र में रहता है तो तेरे को हिंदी आना जरुरी है, हिंदी आना जरुरी है असा बोलतोय. आणि मी याच्यावर मराठीमध्ये बोलतोय. खांद्यावर हात ठेवू नको हं, पहिलंच सांगतोय, खांद्यावर हात ठेवू नको. हे लोक आणि हे त्यांचे साहेब आहेत, हे त्यांचे साहेब आहेत. माझा 2% वरती बॅटरी आहे आता. उद्या हे मला इथून उचलून घेऊन जातील. माझा काही दोष नव्हता. मरोळवरनं मी एंट्री केली, मरोळवरनं एंट्री केल्यानंतर हे यांचं कार्ड चाललेलं आहे, याच्यामध्ये माझा काही दोष नव्हता. त्याच्यानंतर हे एक मिनिट, हे जे आहेत ना, हे कोणतरी सिद्धांत नावाचे व्यक्ती आहेत, त्यांच्या नावाच्या खांद्यावरती एन गायब आहेत, तो विश्वाम वगैरे आहेत. आणि हे लोक सगळे मला त्रास देतात आहे आणि माझा काही प्रॉब्लेम नाही. मी त्यांना तेव्हापासून बोलतो की हे कार्डवरनं माझा बॅलन्स मायनस करा आणि त्याच्यानंतर मला जाऊ द्या. नाही, त्याच्यानंतर हा एक व्यक्ती, ठीक आहे, हा एक व्यक्ती कुठे गेला तो? आणि हा एक व्यक्ती, हा एक व्यक्ती, हा काय बोलतो माहिती आहे काय? हा काय बोलतो माहिती आहे काय? महाराष्ट्र में रहता है तो तेरे को हिंदी आना चाहिए. अरे मला हिंदी येत नाही, मला हिंदी येत नाही, मी मराठी आहे.
बरं, हो, तुम्ही अंगाला हात लावू नका.
हा, मी अंगाला हात नाही लावत.
तुम्ही काय असेल
मला हिंदी येत नाही, मी मराठी आहे, मी मराठी आहे. माझ्या राज्यामध्ये मला बोलताना मला हिंदी मी का हिंदीमध्ये का करू, का करू?
अहो, तुम्हाला तक्रार स्टेशनला मग, चला पोलीस स्टेशन.
तुम्ही पोलिसांना इथे घेऊन या. तिकीटला माझं कार्ड होतं ना.
हा, ते कार्ड तर काहीतरी असलं पाहिजे ना.
तिकीट 30 रुपये तिकीट आहे, ह्याच्यात तुमचं एंट्री, दुसरी तिकीट निघत नाही त्याची.
हो, ऑनलाईन आहे फक्त.
नाही, ऑनलाईन.
ऑफलाईन रसीद काय नाही येणार त्याची.
नाही, काय नाही. ह्याच्यात घेणार, ह्याच्यात काढी मग ह्याच्यात येणार ना मग एंट्री.
पाहिजे ना त्याची.
अहो, पण ह्याच्यात येणार ना एंट्री.
तुम्ही दिलीच पाहिजे.
अहो, ह्याच्यात एंट्री येणार साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या माणसाला एक मिनिट, एक मिनिट. माझा एवढाच मुद्दा आहे. हा माणूस जो आहे सफेद शर्टवाला, सरळ मला बोलतोय, दादा की तुला महाराष्ट्रामध्ये तेरे को हिंदी बोलना चाहिए.
हा, ये इकडे
हा कोण आहे? हा कोण आहे?
अहो, तो कर्मचारी आहे.
कर्मचारी आहे, मग तो कुठून आलाय कर्मचारी?
अहो, कर्मचारी
त्याला कोणी कर्मचारी इथे अपॉइंट केला? जर त्याला मराठी येत नाही तर?
प्रशासनाला विचारा, प्रशासनाला विचारा.
इकडे ते नाव विसरलं का?